THE NEWS LINE, अचूक वेधक.
विद्यानगरमध्ये केंद्रीय राज्यमंत्री अजयकुमार मिश्रा यांच्या हस्ते पाच कोटींच्या विकासकामांचे भूमिपूजन. महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्प मार्च दोन हजार तेवीसमधून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यातून आणि भाजपाचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले, श्रीनिवास जाधव व प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या विशेष प्रयत्नातून राज्यमार्ग एकशे बेचाळीस अंतर्गत विद्यानगर सैदापूर, तालुका कराड येथील बनवडी फाटा ते कृष्णा कॅनॉल चौकापर्यंतच्या रस्त्यांच्या कामासाठी पाच कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या विकास कामाचे भूमिपूजन आज मंगळवार दिनांक नऊ रोजी विद्यानगर भाजी मंडईसमोर केंद्रीय गृहराज्यमंत्री अजयकुमार मिश्रा यांच्या हस्ते झाले. यावेळी सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, शहर अध्यक्ष एकनाथ बागडी, मोहनराव जाधव, लहुराज जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती.
THE NEWS LINE, अचूक वेधक.